एक मोठी बातमी समोर आली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्याला लागले करंट. चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टेंभुर्णसोंडा, तालुका चिखलदरा, जिल्हा अमरावती. शाळेमध्ये विद्यार्थी अनिल रामदास दहीकर, वर्ग दुसरा, हा खेळत असताना त्याला विद्युत पुरवठा सुरू असलेल्या अर्थिंग वायरला हात लागल्याने त्याला जबर शॉक लागला. आज सकाळी 10:30 वाजता शाळेच्या परांगणात विद्यार्थी खेळत असताना हा प्रकार घडला. यावेळी एकही शिक्षक शाळेत हजर नव्हते. विद्यार्थ्यांनी आरडाओरडा करत विद्युत पुरवठा बंद करून या विद्यार्थ्याचा जीव वाचवला. अनेक दिवसांपासून या वर्गखोलीमध्ये भिंतीला करंट लागत असतानाही शिक्षकाने का लक्ष दिले नाही, असे प्रश्न गावकऱ्यांनी निर्माण केले आहेत. घटनेची माहिती गावात पसरताच सर्व गाव शाळेजवळ नागरिक, पालक गोळा झाले होते. अनिल रामदास दहीकर, वयवर्ष 9, या विद्यार्थ्याला तात्काळ नजीकच्या उपकेंद्रात दाखल करण्यात आले. प्रकृती बरी नसल्याने त्याला उच्च तपासणीकरिता परतवाडा रुग्णालयात भरती केल्याची माहिती प्राप्त झाली. विद्यार्थ्याला करंट लागल्याने जिल्हा परिषदचा भोंगळ कारभार समोर आलाय, अशा नागरिकांमध्ये चर्चा आहेत. माहिती मिळेपर्यंत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. Maharashtra Star News 1, Premdas Tayde, chief bureau.